नमस्कार. येत्या 22 सप्टेंबरपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्री सुरू झाल्यानंतर या 9 दिवसांमध्ये वेगवेगळ्या दुर्गा मातेच्या रूपांची पूजा केली जाते. यंदाच्या नवरात्रीत अनेक शुभयोग जुळून येत आहेत. यंदाची नवरात्रीत देवी दुर्गा माता कोणत्या वाहनावरती बसून येणार, त्याच्यावरती त्याचे शुभ संयोग तसेच काय होणार हे मानले जाते. शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवातच 22 सप्टेंबरपासून होत आहे. या दिवशी काही शुभ संयोग बनत आहे. यंदा देवी नवरात्रीत कशावर बसून येणार यावर त्याचा संयोग शुभ संयोग मानला जाईल. तर त्याचे शुभ फळ मिळेल की अशुभ फळ मिळेल, तसेच कोणत्या वाहनावरती नवरात्री बसून आल्यामुळे त्याचा काय परिणाम होणार आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यंदा नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण 9 दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या नवीन 9 रूपांची पूजा करतो आणि सगळीकडेच उत्साहाचे आनंदाचे वातावरण असते. त्यानंतर दशमीला हे नवरात्र संपते आणि असे मानले जाते की दुर्गा माता परत जाते. तर ती कोणत्या वाहनावरून येणार आणि कोणत्या वाहनावरून परत जाणार यावर देखील शुभ अशुभ असे काही संयोग, काही परिणाम मानले जातात. त्याचे पृथ्वीतलावरच्या लोकांना परिणाम भोगावे लागतात. काही वेळा आपल्याला त्याचे शुभ परिणाम मिळतात तर काही वेळा अशुभ. तर आपण पाहूयात आज नवरात्रामध्ये यंदाच्या नवरात्रात येणाऱ्या दुर्गा मातेच्या वाहनामुळे त्याच्यावर आपल्याला काय परिणाम होणार आहे. तर यंदा दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येते आहे, त्यामुळे हा अतिशय शुभ असा संयोग मानला जातोय. एरवी वेगवेगळ्या वाहनांनी नवरात्र दरवर्षी सुरू होते, म्हणजेच देवी वेगवेगळ्या वाहनावरून स्वार होऊन नवरात्रात येते आणि वेगवेगळ्या वाहनावरून परत जात असते. खरे दुर्गा मातेचे वाहन हे सिंह आहे, मात्र शारदीय नवरात्रात ती वेगवेगळ्या वाहनावरून येते आणि जाते. येण्याचा आणि जाण्याचा प्रभाव वेगवेगळा असतो. ती कोणत्या वाहनावरून येते यावरून त्याचा सर्वावर कसा प्रभाव पडणार, ते आपल्यासाठी शुभ ठरणार की अशुभ हे पाहिले जाते. मात्र यंदा देवी हत्तीवरून येत आहे हा अतिशय चांगला संकेत मानला जातोय, म्हणजेच शुभ होणार आहे, अशुभाचे संकेत नाहीत. त्यानंतर ज्या दिवशी देवी माता येते त्यावरून त्या देवी मातेचे वाहन ठरत असते.
ज्या दिवशी देवी माता जाते त्या दिवसावरून त्या जाण्याचे वाहन देखील देवी मातेचे ठरत असते. यंदा शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोंबरपर्यंत आहे. विजयादशमी म्हणजेच दसरा ज्या दिवशी असेल त्या दिवशी देवी माता परत जाते असे मानले जाते. यंदा दसरा हा गुरुवारी असल्यामुळे दुर्गा माता मनुष्याची स्वारी करून परत जाईल, त्यामुळे हे शुभ मानले गेले आहे. याचा अर्थ असा आहे की लोकांमध्ये प्रेम वाढेल, सुखशांती टिकून राहील. प्रत्येक दिवसाचे वाहन वेगळे असते. त्या वाहनानुसार शुभाशुभ परिणाम अवलंबून असतात. तर यंदा येण्याचा मार्ग म्हणजेच हत्ती आणि जाण्याचा मार्ग किंवा वाहन म्हणजे मनुष्य असा असणार आहे आणि दोन्हीचे शुभ संकेत मानले जाणार आहेत. तर नवरात्रीत आपल्याला खूप सुख समाधान प्राप्त होणार आहे. धन्यवाद.